महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
सर्व मागण्यांबाबत सकारात्मक निर्णय घेणार चंद्रकांत पाटील. मराठा आरक्षण अध्यक्ष सुभाषदादा जावळे गेली 10 दिवसांपासून येथे परभणी येथे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषण करत होते. जोपर्यंत ओबीसी आरक्षणाचा प्रश्न सुटत नाही तोपर्यंत EWSचे आरक्षण पूर्ववत चालू ठेवावे. निजामकालीन गॅझेट ग्राह्य धरून मराठवाड्यातील सर्वांना कुणबीमध्ये समावेश करावा. मुलींप्रमाणे महाराष्ट्रातील सर्व मुलांना शिक्षण मोफत देण्यात यावे. या व इतर मागण्यांबाबत 10 दिवसापासून होणाऱ्या उपोषणाबाबत मराठा आरक्षण उपसमितीचे अध्यक्ष पाटील यांनी आपल्या सर्व मागण्यांबाबत सरकार सकारात्मक असून 2 दिवसात मंगळवारी मराठा आरक्षण समन्वयक समितीच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांसह मुंबईला सह्याद्री अतिथीगृहांमध्ये बैठक बोलावून आपल्या सर्व मागण्यांबाबत सकारात्मक निर्णय घेण्यात येईल. SEBCचे आरक्षण देखील कोर्टात टिकेल. EWS आरक्षण चालू करण्यासाठी SEBCचे आरक्षण रद्द करावे लागते का, त्यात काही तरतूद करता येते, याबाबत तज्ज्ञांशी चर्चा करून बैठकीच्या दिवशी निवृत्त न्यायाधीश व इतर कायदेतज्ञ आपल्यासोबत राहतील. आपल्या सर्व मराठा विद्यार्थ्यांच्या वसतिगृहाचा प्रश्न तसेच अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळातील त्रुटींबाबत योग्य तो निर्णय तात्काळ घेता येईल असे आश्वासित करून मंगळवारी सह्याद्री अतिथीगृहावर बैठक घेऊन आपले प्रश्न मार्गी लावू असे आश्वासित केल्यामुळे गेली 10 दिवसांपासून सुरू असणारे सुभाषदादा जावळे यांचे प्राणांतिक आमरण उपोषण त्यांना नारळ पाणी देऊन सोडवण्यात आले. त्यावेळी त्यांच्यासोबत आमदार प्रवीण दरेकर, आमदार मेघना बोर्डीकर, संभाजी सेना संस्थापक अध्यक्ष सुधाकर माने, मराठा युवा महासंघाचे संस्थापक अध्यक्ष धनाजी एलकर, संभाजी सेना प्रदेशाध्यक्ष रामेश्वर शिंदे, मराठा सेवा मंडळाचे अध्यक्ष नितीन देशमुख, संभाजी सेना जिल्हाध्यक्ष विठ्ठल तळेकर, ग्रामीण जिल्हाध्यक्ष सुधाकर सोळंके, शहराध्यक्ष अरुण पवार, मंगेश भरकड, राजीव शिंदे, योगेश देशमुख यांच्यासह इतर समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, परभणी.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.